नमस्कार. आज गंगाखेड शहरामधले काही माजी नगरसेवक लोकप्रतिनिधी गुट्टे काका मित्रमंडळामध्ये जाहीर प्रवेश केला.
तर या शहरामधील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व माजी नगरसेवक बालाजी शेटे यांचा त्यांच्या कार्यकर्त्यासहित मित्रमंडळामध्ये प्रवेश झाला असं मी जाहीर करतो. तसेच असलेले असे तुकारामजी तांदळे यांचाही मित्रमंडळामध्ये त्यांच्या सर्वांसहित त्यांच्या सर्व कार्यकर्त्यासहित प्रवेश झाला असं मी जाहीर करतो. तसेच सामाजिक कार्यकर्ते संदीपजी केंद्रे यांचाही यांच्या कार्यकर्त्यासोबत प्रवेश झाला असं मी जाहीर करतो. आणि मीडियामध्ये खूप चांगलं काम असणारे असे अमोल दिवाण ही प्रवेश मित्रमंडळामध्ये झाला असं मी जाहीर करतो. म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवून सर्वांनी प्रवेश केलेला आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की ज्यांनी ज्यांनी आता प्रवेश केलेला आहे त्यांना असं कधीही मनामध्ये किंतु परंतु कधी येणार नाही किंवा आपण प्रवेश केला ही आपली चूक झाली असं कधी वाटणार नाही. अशा तऱ्हेने त्यांना मान कार्यकर्ते आहेत, त्यांनी यांना सामावून घेतलं पाहिजे, यांच्यासमोर चांगलं रिलेशन ठेवलं पाहिजे. कारण आपण 2019 निवडणूक लढलो, आपण एक आपली मित्रमंडळाची संघटना आहे आणि त्या संघटनेला आपल्याला मजबूत करायचंय. आपला रासप सोबत आहे, आपला रासपला मजबूत सोबत जेवढे कार्यकर्ते होते ते इमानदार कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत लायबल त्यांच्या इतक्या वर्षापासून त्यांच्यासोबत राहिलेले, म्हणून त्यांच्यातले जर काही कार्यकर्ते आपल्याजवळ येत असते तर त्यांना निश्चित आपण घेतलं पाहिजे. कारण इमानदार त्यांच्यासोबत आजपर्यंत राहिलेले. मग त्याच्यामध्ये आपण उभं विनाकारण किंतु परंतु केलं, मग ते गंधाचं काम केलं, आता गंधार राहिलाच नाही ना. उद्या भाजपमध्ये जायचं म्हणतो, भाजपमध्ये कशाने जायचं म्हणतो तुम्हाला सगळ्याला माहित आहे, त्याची वाट लागलेली आहे बँकेची, प्रशासक आहे बँकेवर, ती बँक वाचवण्यासाठी त्याला काय पुढची निवडणूक लढणार नाही किंवा कुठं काही करणार नाही, त्याला स्वार्थ आहे, स्वार्थासाठी तो तिथं म्हणजे येण्याच्या मार्गावर आहे. आणखीन काय पक्का झालं जेव्हा येईल तेव्हा बघू आपण. पण त्यांना कार्यकर्त्यांना सर्वांना माहीत झालेलं आहे किंवा कार्यकर्ते त्यांचे आपल्याशी जोडणार म्हणजे जोडायची इच्छा आहे त्यांची. आता काल परवा ते मला वाटते उकरगावचे काय त्यांचं ते जयसिंग आप्पा किती पुराणा माणूस आहे, तो आमदार आणि 15 वर्ष म्हणजे 30 वर्षापासून त्यांच्यासोबत राहिलेले कार्यकर्ते. अशा कार्यकर्त्यांना, काही कार्यकर्त्यांना मुस्लिमच्या कार्यकर्त्यांना भाजपमध्ये होतं त्यांचा आपला कार्यकर्ता आहे, त्याच्यानंतर आल्याच्यानंतर बी आपल्याला त्यांना सामावून घेणं गरजेचं आहे, म्हणून आपण पक्षप्रवेश करत आहोत. आता पुढच्या आपल्याला जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, या हिशोबाने आपल्याला आपली आपली ताकद निर्माण करावी लागेल. आपली जर ताकद असली तर आपला कोणी विचारेल ना.
आपल्या ताकद नाही, आपला कोणी विचारेल का? वैरी जर विचारायचं जर म्हणलं, सगळं मंत्रिमंडळ असेल किंवा सत्तेतलं असेल, आपण जर समजा पडलो तर कोणी विचारतं का? कोणी विचारत नाही. आज आमदार म्हणून आपल्याला विचारतात, आमदार म्हणून आपली इज्जत होते. आज आपण रिझल्ट, नगरपालिकेचा रिझल्ट दिला, नगरपालिका आपण ताकदीने आणली, जिल्हा परिषदमध्ये आपण चांगला रिझल्ट दिला, पंचायत समितीमध्ये आपला चांगला रिझल्ट दिला, तर तिथं मान सन्मान वाढतो. एक लक्षात ठेवा, पॉलिटिक्समध्ये संख्या जी असते ना, संख्या, ही निवडणूक खूप ताकदीने लढावं लागणार आहे आपल्याला. आपल्याला आपल्या विरोधात सगळे एकत्र येतील, सगळे टोटल एकत्र आपल्या विरोधात येऊ बी शकतात, फक्त आमदार विरुद्ध बाकी सगळे येऊ शकतात, पण त्यांच्यामध्ये काही मेळ बसणार नाही. मी तुम्हाला आजच सांगतो, कुणाचा मेळ बसणार नाही. त्यांनी कितीही प्रयत्न केला मेळ बसवून करा, तर मेळ काय त्यांच्यामध्ये बसणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला ही गंगाखेडची निवडणूक फार प्रतिष्ठेची म्हणून लढायची आहे. आणि जवळजवळ 26 नगरसेवक आहेत मला वाटतं, 26ला 26 नगरसेवक आपण निवडून आणायचे, लक्षात ठेवा. 26ला 26. असं जुन्या कार्यकर्त्यांनी करता कामा नये की आपल्याला पुढे चालून सगळे काही निवडणुका जिंकायच्या, त्या हिशोबाने आपल्याला आपली तयारी करावी लागते, आपण आपले लोक घ्यावे लागतात आणि त्या हिशोबाने पुढचं वाटचाल करायचे. त्याचा मतलब कुणावरही दुर्लक्ष केलं जाणार नाही, सगळ्यांना न्याय दिला जाईल आणि प्रत्येकाला म्हणजे समजून सांगण्यापासून त्याला समाधान होईपर्यंत माझी काम करायची इच्छा आणि प्रत्येकाला समाधान ठेवलं जाईल असा मी आपला सर्वांना शब्द देतो आणि थांबतो.
जनतेचा कर्णधार चॅनल सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.
आता सर्वांनाच मला वाटतं लग्नाची वेळ झाली.